बरं, नमस्कार.
नमस्ते.
तुमचा परिचय द्या आधी.
माझं नाव सुरज शिवाजी पुजारी, राहणार कराड, तालुका कराड, जिल्हा सातारा.
श्वानांची आवड कधीपासून आहे आपल्याला?
श्वानांची आवड मला तशी लहानपणापासूनच आहे. खरं ग्रेहाऊंडचं श्वान आपण पहिल्यांदा 2016 पासून आपल्याला आवड लागली.
हम्म, हम्म, हम्म.
2000 आपण 18 साली पहिला श्वान आणलेला हंगामा नावाचा. तो श्वान भरपूर प्रमाणात पळाला. आपला पहिला श्वान होता तो आणि पहिल्या श्वानानं आपल्याला भरपूर सक्सेस दिला होता त्या.
अरे वा, होय का?
हो.
आता हे जे तुम्ही म्हटला बाहेर आणले आहे ना, जरा सांगा की थोडी थोडी माहिती. हेच नाव काय?
हा गेम चेंजर आहे. ह्याचं पेडिगिरो नाव स्टार शाईन सुप्रीम म्हणून पेडिगिरो नाव आहे. ह्याचं भावाचं रेकॉर्ड आहे, वर्ल्ड रेकॉर्ड आहे. ह्याचं बी स्वतःचं रेकॉर्ड आहे आयर्लंडमध्ये, महाराष्ट्रात बी आणि पंजाबमध्ये. पंजाबमध्ये भरपूर रेस पाहिलेला आहे कुत्रा श्वाना. प्रत्येक रेसवर विनर श्वान आहे हा. ज्याला त्या रेसवर प्राइज घेऊनच तो घरी आलेला आहे श्वान पंजाबमध्ये. आणि महाराष्ट्रात म्हणला तर हा पळासाठी श्वान आलता. नंतर ना आपण स्टड सर्व्हिससाठीच कुत्रा हा आणलेला आहे फक्त.
ही कितीची खरेदी आहे तुमच्याकडे?
ही 4,70,000 रुपयाची खरेदी आहे.
होय का? लय मोठी खरेदी केली.
हो, भरपूर. ह्याची लाईन मोठी आहे, लाईन तगडी आहे ह्याची पूर्णपणे.
आणि तुम्ही काय म्हटलं मागाशी, आजपर्यंत पंजाबची माणसं महाराष्ट्राची पंजाब जातात, त्याच्याबद्दल काय बोला?
हा, जी पंजाबची जी लोक पंजाबमध्ये, महाराष्ट्रातले लोक पंजाबमध्ये जायची श्वान आणण्यासाठी, तर हा एकमेव श्वान असा आला की ज्याच्यामुळं पंजाबमधली लोकांना ह्या श्वानाचा रिझल्ट आल्यामुळं तिकडची लोक महाराष्ट्रात त्याची पिल्ल घेण्यासाठी यायला लागली. तब्बल आतापर्यंत ह्याची गेम चेंजरची वेगवेगळ्या फिमेल बरोबर 26-27 पिल्ल पंजाबमध्ये दाखल झालेली आहेत.
होय का?
हा.
म्हणजे बरीच पिल्लं इथनं गेली.
भरपूर भरपूर प्रमाणात. आणि महाराष्ट्राच्या इतिहासात मला तरी माहित नाही की इतिहासात म्हणला तरी चालेल की कुठल्याही श्वानाची एवढी पिल्ल गेलेली नाहीत. 26-27 गेम चेंजरची या एकमेव श्वानाची पिल्ल पंजाबमध्ये दाखल झालेली आहेत.
आता आयर्लंडमध्ये किती म्हणजे ते जिंकले, काय काय ट्रॅक?
आयर्लंडमध्ये ह्याच सांगतो मला काहीतरी 14 रेस पाहिलेला आहे. 14 रेस मधल्या, हा, एकदम मोठ्या रेस असतात त्या.
ते प्रोफेशनल रेस असतात ना सगळे?
14 रेस पाहायला आहे, त्यातल्या तब्बल 7 एक त्या फर्स्ट आहेत. आयर्लंडमध्ये 7 फर्स्ट
भावाबद्दल काय बोलला?
आहेत. भाऊ अर्धनसल जेट म्हणून शॉन आहे. तो शॉन एवढा फेमस आहे त्याचा स्वतःच्या रेकॉर्डमुळं. स्वतःचा रेकॉर्ड म्हणजे त्याचं 15 वर्ष जे आयर्लंडमध्ये कुठल्या श्वानाला रेकॉर्ड मोडता आलं नाही, ती रेकॉर्ड ह्याच्या भावानं म्हणजे अर्धनसल जेट या श्वानानं मोडलं होतं.
काय होतं?
सगळ्यात कमी वेळेत ती अंतर पार करायचं, सगळ्यात कमी वेळेत. आणि ती जी अंतर त्यानं 15 वर्षानं मोडलं होतं रेकॉर्ड ती तीच रेकॉर्ड त्यानं कमी वेळेत 14 दिवसानं परत त्यानं स्वतःचा रेकॉर्ड परत त्यानं मोडलेलं.
अरे बापरे, म्हणजे स्वतःचा रेकॉर्ड स्वतः मोडलं.
कमी वेळात स्वतःचा रेकॉर्ड परत स्वतःच मोडलं कमी वेळात.
म्हणजे लाईन लय स्ट्रॉंग आहे.
हा लाईन लय स्ट्रॉंग आहे. वरून रुपी जेट येतो ह्याचा फादर, रुपी जेट येतो आणि ह्याची आई केनराज जेडे म्हणून ह्याची आई येते.
हा, सगळे तिकडचेच आहेत.
हा, दोन्ही बी आयरिश
असं काय फरक पडतो का आयर्लंड मधून पंजाब, आता पंजाब मधून आपल्या इंडियात महाराष्ट्रात आला?
आहे. फरक म्हणजे काय, थोडाफार वातावरणाचा फरक पडतो. ह्यांच्या बाबा खाण्यापिण्यात फरक पडतो थोडा. ती खाणंपिणं मॅच झालं की मग काय अडचण येत नाही ना.
ह्याचं नाव काय?
हा रॉन चित्रा म्हणून आहे डॉग.
हा
हा पंजाबमध्ये सगळ्यात मोठी रेस झालेली, बुलेट प्राईज होती फर्स्ट प्राईजला.
हा हा.
आणि लागोपाठ मला वाटते 9 ते 10 नंबर पर्यंत बुलेट गाड्या होत्या त्या रेसवर. तर त्या रेसवर ह्यानं फर्स्ट नंबरचं बुलेट प्राईज जिंकलेलं होतं. रॉन चित्रा म्हणून नाव आहे त्याचं. आणि हा आपले मित्र आहेत इंद्रप्रीत म्हणून, त्यांनी अमेरिकेतनं हा श्वान खरेदी केलेला.
तो कसा काय आपल्याकडे आला?
अमेरिकेत त्यांनी पंजाबमध्ये नेऊन त्यांनी पहिल्याच रेसवर त्याचा पहिला नंबर झालेला होता मोठ्या रेसवर.
हा हा.
त्यानंतर त्यांनी भरपूर रेसवर त्यांचं 1-2 वर्ष त्यांनी तिथं श्वान ते पळवलाय पंजाब राज्यात. तिथून आपण महाराष्ट्रात आपण खरेदी केलाय.
होय का? मग आता स्टेट साठी अवेलेबल आहे दोन्ही.
हा दोन्ही हा स्टडसाठीच आहे. हा रॉन चित्रा म्हणून हा अमेरिकन स्टड आहे आणि हा गेम चेंजर आहे, हा आयरिश स्टड आहे, पूर्णपणे आयरिश लाईन.
मग ह्या लाईनीमुळे जर आपण फिमेल भरतो, बरोबर आहे ना, त्याच्या पिल्लांवर पण बराच फरक पडतो वेगवेगळं.
हा, भरपूर भरपूर फरक पडतो. हा जो अमेरिकन श्वान आहे ह्यांचं जशी लहानाची मोठी ती गरमीचं वातावरण झालेलं आहे, तसंच आपल्या महाराष्ट्रातलं वातावरण आहे, गरमीत त्यांचं जास्त रिझल्ट येऊ शकतो असं कन्फर्म सांगू शकत नाही. खरं आताच्या चालू कंडिशनवर म्हणा गेला तर अमेरिकन कुत्र्याचा महाराष्ट्रात रिझल्ट चांगला आहे.
होय का?
हा, महाराष्ट्रात रिझल्ट चांगला आहे.
म्हणजे इंडियन फिमेल पण
बरेच श्वान आहेत, हा बरेच श्वान आहेत महाराष्ट्रात आलेले, त्यांचा रिझल्ट चांगला आलाय अमेरिकन कुत्र्याचा.
हा.
आयरिश कुत्र्याचा बी रिझल्ट चांगला आलाय.
आता डाएट काय आहे ना?
आता डेली म्हणजे सकाळचा नाश्त्यात दहीचा समावेश असतो. दही आठवड्यात एकदा फ्रूटचा ज्यूस असतो यांना. आणि संध्याकाळचा नॉनव्हेज आपण चपाती त्यांना आपण वापरत नाही, खीर वापरतो आपण, गव्हाची बारीक केलेली खीर, त्यात कडधान्याचा समावेश असतो.
आणि ते ज्यूसचं काय म्हटलं होतं?
ज्यूस आपण सफरचंद, केळ, बीट, आलं हे सर्व पदार्थ टाकून आपण ज्यूस करतो. त्यात पालक जरी टाकलं तरी बी चांगला आहे. ज्यूस करतो त्याचा आठवड्यातून एकदा आपण त्यांना देतो नाश्त्याला. जे सकाळचा जो समावेश असतो नाश्त्यात त्यावेळी त्यांना आपण ज्यूस देतो.
होय का?
आठवड्यातनं एकदा दोनदा शक्य होईल तसं देतो आपण.
तर का ते धाप कशामुळं, काय विषय यांचा?
वातावरणातली गरमी ह्यांना सहन होत नाही शक्यतो. इम्पोर्ट श्वान असल्यामुळं वातावरणातली गरमी यांना सूट होत नाही.
मग हे बऱ्यापैकी असं काढतच नाही शूट आहे म्हणून.
हा, जास्त करून शूट आहे म्हणून बी सकाळ शक्यतो सकाळचा व्यायाम झाला की श्वान होतात.
पोहणी बिणी काय असते आपल्याकडे?
हा, डेली आता गेम चेंजर रॉनला तर ह्याला जास्त प्रॅक्टिस देत नाही आम्ही. रॉनला आता पळवायसाठी आपण त्याला रेडी करतोय, त्यामुळं त्याला प्रॅक्टिस देतोय आपण.
तुम्हाला वाटतंय तिकडच्या का तिथं पण होईल मॅच आपल्या सगळ्या वातावरणाला?
हा, आपण प्रयत्न तरी करतोय. शेवटी ह्याचं वय बी मॅटर करतंय. ह्याचं वय आता जास्त आहे, 4.5 वर्ष श्वान आहे.
किती वर्षाचा आहे? हा.
हा तब्बल 7 वर्ष श्वान आहे.
अरे बाप, मोठी सोन्याचं आहे ना.
हा, मोठी श्वान आहे.
किती महिन्यापूर्वी आपल्याकडे आले का वर्ष झाले बरेच?
हे हा आता आणून एक 3 महिने झालेत आणि ह्याला आणून एक साधारण 3-3.5 वर्ष झाले.
अरे वा, म्हणजे हा प्रॉपर सेटच झाला आपल्या इथे.
हा, सेट झालाय, सेट झालाय.
पहिलवान, मुलाखत दिल्यामुळं मग आभार आहे बरं का.